नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला बघायचं आहे घातांकाचा भाग क्रमांक दोन, जो मागे आपण घातांक भाग क्रमांक एक पाहिला, यामध्ये आपल्याला बघायचा आहे घातांकाचा भाग क्रमांक दोन. यामध्ये आपण घातांकाचा पुढचा नियम पाहणार आहोत, जो नियम अतिशय महत्त्वाचा नियम आहे. ए च्या डोक्यावर एम बरोबर ए च्या डोक्यावर एन. जर ए बरोबर ए तर एम बरोबर एन, हा असा नियम आहे. म्हणजे दोन संख्या आहेत आणि दोन संख्या बरोबरीत आहेत, त्यांचा पाया सारखा आहे, त्यावेळेस जे काही घात तुम्हाला दिलेले आहेत त्या घातांची किंमत सुद्धा सारखी असते, हे लक्षात घ्या. हा नियम पाहत असताना छोटी छोटी काही उदाहरणं आपण बघून घेऊ. जसं की तुम्हाला सांगितलं पाचच्या डोक्यावर दोन एक्स बरोबर पाचच्या डोक्यावर दहा, तर एक्स बरोबर काय, असा हा छोटा प्रश्न आहे आपला. ठीक आहे. हा प्रश्न सोडत असताना बेसिक हा पाच पाच कॉमन आहे का, तर आहे. हा जर कॉमन आला असेल तर सिंपल दोन एक्स बरोबर दहा, तर एक्स बरोबर काय असेल दहा भागिले दोन, तर एक्स बरोबर यायला पाहिजे तुमचं पाच. अशा पद्धतीने आपण त्याला सॉल्व्ह करू शकतो. लिहून घ्यायला. या प्रकारामधले सगळे उदाहरणं जी आहेत ती उदाहरणं आपण एक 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 घेऊन टाकू. आता दोन उदाहरण मी घेतो पुन्हा. तुम्हाला सांगितलंय तीनच्या डोक्यावर एक्स वजा नऊ बरोबर तीनच्या डोक्यावर बारा, तर एक्स बरोबर काय, असं एक उदाहरण दिलेलं आहे. इथे बेसिक हा तीन तीन कॉमन आहे का, तर तो कॉमन आलाय, तो तसंच ठेवा. वरती एक्स वजा नऊ बरोबर बारा, वजा नऊ पलीकडे जाईल, एक्स बरोबर बारा अधिक नऊ, तर एक्स बरोबर किती येतो एकवीस. एक्स ची किंमत आपल्याला काढायची होती, ती आहे तुमची एकवीस. अशा पद्धतीने आपल्याला तो सॉल्व्ह करता येतो. तुम्हाला सांगितलं वायच्या डोक्यावर दोन एम वजा नऊ बरोबर वायच्या डोक्यावरती पंधरा, तर एम बरोबर काय असं म्हटलेलं आहे. एम ची किंमत काढायची. एम ची किंमत काढत असताना वाय वाय कॉमन आहे का? तर वाय वाय कॉमन आहे, वाय वाय सोडून द्या. दोन एम वजा नऊ बरोबर किती? पंधरा. हा वजा नऊ जो आहे तो बरोबरला क्रॉस करून पलीकडे जाईल. जेव्हा हा बरोबरला इथून तिकडे जातो तेव्हा तो त्याचं चिन्ह बदलतो, म्हणजेच दोन एम बरोबर पंधरा अधिक नऊ. दोन एम बरोबर दोघांची बेरीज केली तर किती येते? चोवीस. तर एम ची किंमत जर काढायची झाली तर चोवीस भागिले दोन म्हणजेच किती? बारा. तर एम ची किंमत काय येईल तुमची? बारा येते, असा त्याचा अर्थ आहे. या पद्धतीने आपल्याला त्याला सॉल्व्ह करता येते. आता पुढचा जो प्रश्न दिसतोय तुम्हाला तो दोन्ही साईडला चल आलेला आहे. बऱ्याच वेळा काय होतं की विद्यार्थ्यांना असे जे काही प्रश्न आहे असे प्रश्न सोडत असताना अडचणी येतात, तो प्रश्न कसा सोडवायचा हा समजून घ्या. ठीक आहे. आता बेसिक तर या दोन्ही साईडचा जो बेस आहे हा सारखा आहे, म्हणजे दोन्ही साईडचा बेस सहा सहाच आहे. दोघांचा बेस सहा सहा असेल तर बेस सोडून द्या, वरती जसे दिसतात तसे मांडा. नऊ एम अधिक तीन एम अधिक नऊ बरोबर दोन एम वजा बारा. एका साईडला एम जातील आणि एका साईडला संख्या जातील, हा नऊ तिकडे जाईल आणि हा इकडे येईल. तीन एम वजा दोन एम बरोबर वजा बारा आणि नऊ जर बरोबरला क्रॉस करून पलीकडे गेला तर अधिकचा काय होईल? वजा होईल. तीन एम मधून दोन एम वजा गेले तर खाली फक्त एम राहतील आणि वजा वजा काय होईल? अधिक होईल, मात्र चिन्ह मात्र कशाचं राहील तिथं? वजाबाकीचं. तर एम बरोबर काय येतं? वजा एकवीस असं यायला पाहिजे. तर या पद्धतीने आपल्याला हा प्रश्न सोडता येतो आणि हा प्रश्न अशा पद्धतीने आपल्याला सोडवायचा होता. लिहून घ्या, चला व्यवस्थितपणे लिहून घ्या, प्रत्येक प्रश्न लिहा. या भाग क्रमांक दोन वरून शंभर टक्के पोलीस भरतीला शंभर टक्के तुम्हाला प्रश्न विचारला जातो हे लक्षात असू द्या. ऑनलाईन बॅच जी काही आहे तर ही ऑनलाईन बॅच पण आपण चालू करणार आहोत. ज्या ऑनलाईन बॅचच्या मध्ये आपल्याला प्ले स्टोअर वरती Bharati sir जालना या नावानं जे काही ऍप आहे ते आपल्याला काय करायचंय, सर्च करायचं आहे इंग्लिशमध्ये. नाही जर आलं तर भारती करिअर अकॅडमी जालना असं इंग्लिशमध्ये सर्च केलं तरी होऊन जाईल आणि त्या माध्यमातून आपण ऑनलाईनने कनेक्ट होऊन. आता पुढे काही असे पण प्रश्न काही आलेले आहेत पोलीस भरतीला ज्यांच्यामध्ये बरोबर दाखवलेला असतो एक. हा प्रश्न सोडत असताना ऑप्शनचा वापर करू नका, समजून घ्या. हा सातच्या डोक्यावर पाच आहे तर हा भागाकारातून इकडे जाईल म्हणजे गुणाकारात जाईल, म्हणजेच इकडे शिल्लक राहील सातच्या डोक्यावर दोन एम अधिक दोन बरोबर सातच्या डोक्यावरती काय जाईल पाच, कारण तो एकला गुणाकारात गेला तर उत्तर तीच संख्या येतं. आता सात सात कॉमन झाला, दोन एम अधिक दोन बरोबर आला पाच, दोन एम बरोबर पाच वजा दोन. दोन एम बरोबर किती आला? तीन. तर एम बरोबर तीन भागिले दोन. अशा पद्धतीने आपल्याला एम ची किंमत काढता येते आणि अशीच एम ची किंमत आपल्याला काढायची. बघा, हे आपण वेगवेगळ्या पद्धतीची जी काही उदाहरणं आहेत ती वेगवेगळी उदाहरणं या माध्यमातून कव्हर करत आहोत. प्रत्येक विद्यार्थ्याला अडचणी आहेत. घातांक हा सोपा जरी चॅप्टर असेल तरी एवढा सोपा नाही, ज्यामध्ये फक्त नियम, बेरीज, वजाबाकी ही सगळी जी काही उदाहरणं आहेत या सर्व उदाहरणांचा आणि प्रश्नांचा तसेच काही घटकांचा समावेश होतो. आपल्याला ते उदाहरण यायलाच पाहिजे. पुढचा प्रश्न घेऊ. पुढचा हा एक प्रश्न दिलेला आहे. थोडस नियम जे काही आहेत ते नियम आपण त्यामध्ये अपडेट करत आहोत. जसं जसा प्रश्न पुढे पुढे जाईल तशी तशी उदाहरणांचा लेवल हा वाढत जाईल आणि अगदी पोलीस भरती ते बँकिंग आणि स्पर्धा परीक्षेच्या सर्व पेपर्स मध्ये आलेले जे उदाहरणं आहेत ही सगळी उदाहरणांची सिरीज पण या माध्यमातून आपण स्टार्ट करू. चला, पुढचा जो काही प्रश्न आहे तो आहे सहा, सातच्या डोक्यावर सहा, त्याच्या डोक्यावर तीन, सातच्या डोक्यावर दोन आणि त्याच्या डोक्यावर वजा तीन. हे आलेले आहेत घाताघाताच्या गुणाकारामध्ये, म्हणजे एच्या डोक्यावर एम आणि त्याच्या डोक्यावर एन असं जर आले असेल तर बेस तसंच ठेवा, घाताघातांचा गुणाकार करा, म्हणजे एच्या डोक्यावर एम गुणिले एन. मानून गेला. सातच्या डोक्यावर किती येईल? सायंत्रिक अठरा आणि खाली सातच्या डोक्यावर किती येईल तर मायनस सहा, तीन गुणिले दोन सहा, मायनस चिन्ह जशाला तसं, बरोबर सातच्या डोक्यावर दोन एम अधिक दहा. अगोदर ही जी काही बाजू आहे ही बाजू आपण समजून घेऊ. ही बाजू जी आलेली आहे ती एकमेकाच्या भागाकारात आलेली आहे. मग आपल्याला पुन्हा इथं दुसरा नियम लागून भागाकाराचा, एच्या डोक्यावर एम भागिले एच्या डोक्यावर एन, तर एच्या डोक्यावर काय होईल? एम वजा एन, पण याचं वजा आणि याचं वजा अधिक होईल, म्हणजे सातच्या डोक्यावरती अठरा अधिक सहा बरोबर सातच्या डोक्यावर दोन एम अधिक दहा असं होईल. या भागाकाराचा ही वजा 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 तिथे अधिक झालेला आहे आपण पाहिले, म्हणून सातच्या डोक्यावरती इथे काय येईल? अठरा अधिक सहा म्हणजे चोवीस आणि सातच्या डोक्यावरती दोन एम अधिक दहा असे येईल. हे सगळं आपण मांडलं. आता तो प्रॉपर नियमामध्ये आला ज्यांचा बेस कॉमन झालेला आहे. हा कॉमन बेस एकदाच लिहून घ्या, लिहिला आणि त्याला सोडून द्या. वरती जसे दिसतात तसे मांडा. चोवीस बरोबर दोन एम अधिक दहा, अधिक दहा इकडे येईल, चोवीस वजा दहा बरोबर दोन एम, तर चोवीस मधून दहा गेले तर राहिले चौदा, तर एम बरोबर चौदा भागिले दोन म्हणजेच सात. अशा पद्धतीने आपल्याला एम ची किंमत काढता येते, ती आहे तुमची सात. लिहून घ्या.
बेसिक जे काही स्टेप आहेत कशा सोडवायच्या आहेत, कोणते नियम तिथं वापरायचे आहेत, हा सगळ्या नियमाचा वापर करून आपण पुढे पुढे जशी उदाहरणं येतील तशी तशी उदाहरणं घेत आहोत, हे लक्षात घ्या. बरेच उदाहरणं तुम्हाला पेपरमध्ये येणारेच आहेत. त्यातून हा असणारा पुढचा प्रश्न बघा, ज्याच्यामध्ये एका साईडला सगळे तुम्हाला पाचच्या बेसमध्ये घात दिलेले आहेत पण वेगवेगळे आहेत, पण वरती स्वतंत्र नियम लागू होईल हा वरचा, ज्यांचा बेस कॉमन आहे, घातांची काय होते तर बेरीज, याला आपण पाचच्या डोक्यावरती किती लिहू शकतो, तीन अधिक दोन अधिक सात, आणि खाली सेम तसंच पाचच्या डोक्यावरती चार अधिक एक अधिक झिरो बरोबर पाचच्या डोक्यावरती दोन एक्स वजा तीन, तीन आणि दोन पाच आणि सात बारा, बारा होईल पाचच्या डोक्यावरती. एक एक स्टेप लिहून घ्या, समजून घ्या, गडबड करू नका. पाचच्या डोक्यावरती किती येईल? पाच. याला एक लिहितात काही विद्यार्थी, एक लिहू नका, ह्या सर्वांची किंमत एक होईल. डोक्यावरचा घात विचार केला तर झिरोच असेल, चार आणि एक पाच बरोबर पाचच्या डोक्यावरती दोन एक्स वजा तीन असं येईल. यांच्या दोघांचा वजाबाकी होईल घातांचा, म्हणजे पाचच्या डोक्यावर बारा वजा पाच असं येईल, तर पाचच्या डोक्यावरती इकडे असेल दोन एक्स वजा तीन, पाच पाच कॉमन आहे, सोडून द्या. पाचच्या डोक्यावरती सात असा येईल आणि पाचच्या डोक्यावरती दोन एक्स वजा तीन असा येईल, म्हणजे सात बरोबर दोन एक्स वजा तीन असा होईल. वजा तीन बरोबरला क्रॉस करून इकडे आला तर सात आणि तीन अधिक होईल, इकडे राहील दोन एक्स बरोबर दहा, तर एक्स बरोबर दहा छेदामध्ये दोन म्हणजेच पाच. एक्स ची किंमत यायला पाहिजे पाच. अशा पद्धतीनं आपल्याला हा प्रश्न सोडवावा लागेल, म्हणजेच आपले जे काही उत्तर आहे ते उत्तर त्यातून बरोबर येईल. लिहून घ्या. ऑनलाईन बॅच जी आहे, ऑनलाईन बॅच ही भारती करिअर अकॅडमी जालना ह्या इंग्लिश नावाने तुम्हाला ऍप सर्च करायचं प्ले स्टोअर वरती, त्यावरती तुम्हाला ऑनलाईन बॅच रेकॉर्डेड व्हिडिओ जे काही आहेत हे मिळतील. आणि जो आपला कंटेंट आहे हा प्युअर कंटेंट असेल पोलीस भरती सरळ सेवेचा, तसेच एमपीएससी करता असणारं सगळं फाउंडेशन या माध्यमातून क्लिअर होईल, जेणेकरून तुमचा पेपरचा प्रश्न जाणार नाही याची काळजी आपल्याकडून घेतली जाईल. आता घातांकामध्ये त्याच भागावर आधारित असणारा हा पुढचा नियम, ज्याच्यामध्ये तुम्हाला वर्ग वर्गमुळाचा वापर केला जातो. बरेच विद्यार्थी आहेत की असे उदाहरण आल्याच्यानंतर त्यांना भीती वाटते. स्पर्धा परीक्षेमध्ये शिकवत असताना बऱ्याच वेळा मी पाहतो विद्यार्थ्यांना ह्या करणी एक्स असे प्रश्न आल्याच्या नंतर खूप अडचणी येतात, ज्यावेळेस त्यांना ही उदाहरणं सोडू वाटत नाहीत. माझं बेसिक म्हणणं आहे की बेसिक कन्सेप्ट तुम्ही समजून घ्या, त्यावेळेस आपल्याला ते प्रश्न सोडता येतील. लक्षात घ्या, हा जर तुम्ही समजा हा डोक्यावरचा वर्गमुळात तीन जर काढून टाकला तर आपल्या लक्षात येईल की हा प्रश्न अतिशय सोपा आहे. एक्स बरोबर पाच होईल, इथपर्यंत तो सोपा आहे. फक्त इथं काय आलेले तर त्याच्या डोक्यावर घनमुळाची टोपी आलेली आहे. फक्त इथं काय करायचं ते लक्षात घ्या. इकडचे तीन काढायचे आणि याच्या डोक्यावरती तीन देऊन टाकायचे, त्याच्यासोबत ही टोपी निघून जाईल. यालाच म्हणतात दोन्ही बाजूचा घन करणे. दोन्ही बाजूचा घन करणे. व्यवस्थित कन्सेप्ट क्लिअर करा. गणित हा विषय काही ट्रिक्सचा नाही, समजून घ्या. तुम्हाला जिथे ट्रिक्स लागणार आहे काही लोकां काही वेळेसाठी ट्रिक्सचा वापर होईल, बाकी ठिकाणी तुम्हाला बेसिक कन्सेप्ट माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय आपण गणिताचे पूर्ण मार्क घेऊ शकत नाही. काही अडचणी आल्यास तुम्ही आम्हाला या क्रमांकावरती संपर्क करू शकता, जेणेकरून तुमचे जे काही डाऊट्स असतील ते डाऊट्स क्लिअर केले जातील. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचेसच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत तत्पर आहोत. तुम्हाला प्रत्येक वेळी माहिती दिली जाईल. पुढचा जो काही प्रश्न आहे आपल्या समोरचा, दोन्ही बाजूचा घन करणे, ही टोपी निघून जाईल. याच्या डोक्यावर दोनच्या डोक्यावर एक्स राहील तर दोनच्या डोक्यावरती पाच, त्याच्या डोक्यावरती काय होईल तीन जाईल. एकाची टोपी काढली, याच्या डोक्यावर तुम्हाला टोपी देता येईल. हा इथे सिंपल नियम झाला. आता सर्वांना माहिती आहे की डोक्यावर डोक्यावर संख्या आल्या तर घाताघाताचा काय होतो गुणाकार. आता तुम्हाला कळेल की दोन दोन कॉमन आला म्हणजे एक्स बरोबर काय असेल तर एक्स बरोबर पंधरा असेल. ही एक्स ची काय आहे किंमत आहे. अशा पद्धतीने आपल्याला एक्स ची किंमत काढायची होती किंवा एक्स ची किंमत आपण काढू शकतो. ठीक आहे, अतिशय सोप्या पद्धतीनं आपल्याला या पद्धतीने जाता येईल. पोलीस भरती असेल, सरळ सेवा असेल, ही गणिताशिवाय निघणार नाही विद्यार्थ्यांनो. त्यामुळं बेसिक कन्सेप्ट नुसार तुम्ही तिथे जा, <clears throat> पुढचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. पुढचा प्रश्न काय बघा, पाचव्या मुळात पाचच्या डोक्यावर तीन एम अधिक नऊ बरोबर पाचच्या डोक्यावर चार. आता सांगितलं तसं इथे पाच आहे, हा काढून टाका, याच्या डोक्यावर पाच द्या, म्हणजे पाचच्या डोक्यावर तीन एम अधिक नऊ बरोबर पाचच्या डोक्यावर चार, आणि हा पाच काढला त्याच्या डोक्यावर इकडे जाईल पाच. हा पाचच्या डोक्यावर तीन एम अधिक नऊ बरोबर पाचच्या डोक्यावर चार म्हणजे वीस, पाच पाच कॉमन झाला, बरोबर तीन एम अधिक नऊ बरोबर किती आला वीस. हा नऊ बरोबरला क्रॉस करून पलीकडे घेऊन जा, वीस वजा नऊ, तीन एम बरोबर अकरा, तर एम ची किंमत काढायची असेल तर तीन यम बरोबर अकरा, तर यम बरोबर काय येईल अकरा छेदामध्ये तीन. अशा पद्धतीने आपण हा प्रश्न सोडवू शकतो. अतिशय सोप्या पद्धतीचा हा प्रश्न होता. याच्यातला अवघड जो काही भाग आहे तो उद्याच्या लेक्चर्स मध्ये मी घेणार आहे. उद्याच्या लेक्चर्स मध्ये फक्त पोलीस भरतीला आलेली उदाहरणं, एमपीएससी ने विचारलेली उदाहरणं आणि सरळ सेवेला आलेली उदाहरणं या सर्वांचा भाग आपल्याला या माध्यमातून क्लिअर करायचा आहे. जे जो लेवल आहे बेसिक ते ऍडव्हान्स तो उद्याच्या लेक्चर्स मध्ये आपल्याला समजून जाईल की कोण कुठल्या पद्धतीचे प्रश्न पेपरमध्ये तुम्हाला जास्त प्रमाणात विचारले जातात. सेम दोन्ही बाजूचा वर्ग करू. आता दोन्ही बाजूचा जर वर्ग केला तर याची टोपी निघून जाईल. याच्या डोक्यावर येईल सहाच्या डोक्यावर तीन एक्स अधिक आठ बरोबर सहाच्या डोक्यावर बारा आणि त्याच्या डोक्यावर टोपी लागेल दोनची. इकडची टोपी काढायची, इकडच्या डोक्यावर तेवढा घात लिहून टाकायचा. सहाच्या डोक्यावर तीन एक्स अधिक आठ बरोबर सहाच्या डोक्यावर काय होईल चोवीस. सहा सहा कॉमन आला इथे पण सोडून द्या. तीन एक्स अधिक आठ बरोबर चोवीस. तीन एक्स दशाला तसा चोवीस हा आठ बरोबरला क्रॉस करून पलीकडे गेला तर प्लसचा काय होईल मायनस, तर तीन एक्स बरोबर सोळा, तर एक्स बरोबर काय मिळेल तुम्हाला सोळा छेदामध्ये तीन. या पद्धतीने आपण एक्स ची किंमत काढू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला एक्स हा काढायचा होता. बघू शकता हे जे काही सर्व प्रश्न आहेत हे सर्व प्रश्न या माध्यमातून तुमचे नियम क्लिअर झालेले असतील. मला एक शेवटचा नियम घ्यायचा आहे ज्याच्यावर आधारित असणारे प्रश्न पेपरमध्ये तुम्हाला विचारलेले आहेत, पण त्याच्यासाठी आपल्याला शॉर्टकट ट्रिक्सचा वापर करायचा आहे. हा एक अतिशय महत्वाचा प्रश्न, पोलीस भरती असेल, सरळ सेवा असेल किंवा एमपीएससी असेल, या सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये असणारा बेसिक नियम आहे. असा प्रश्न सोडवत असताना विद्यार्थ्यांनी समजून घ्यायचं आहे की नेमकं प्रश्न कसा सोडवायचा आहे, कारण याला ट्रिक्स पण आहे. मला त्या ट्रिक्स मध्ये इंटरेस्ट नाही किंवा ट्रिक्स पेक्षा महत्वाचा असतो तो म्हणजे कन्सेप्ट. विद्यार्थ्यांना या प्रश्नाचा सोडवत असताना कन्सेप्ट महत्वाचा आहे. काही विद्यार्थी घातांकाच्या नियमाचा पहिल्या नियमाचा वापर करतील, म्हणजे तीन अधिक चार अधिक पाच अधिक सहा असं मानून त्याला सॉल्व्ह करतील. पण असा हा <clears throat> मुळात हा प्रश्न अशा पद्धतीने सोडवायचा नाही. असं जर सोडत असाल तर तो चुकीचा भाग आहे हे समजून घ्या. त्याचं कारण काय आहे ते पण समजून घ्या. हे बेरजेमध्ये आहे, हे कशामध्ये आहे? बेरजेमध्ये. बेरजेमध्ये आपल्याला असा नियम वापरता येत नाही. हा नियम कोणासाठी आहे? बेरजेचे जर गुणाकाराचे चिन्ह तिथे आले असते तर आपण मात्र या पद्धतीचा वापर करू शकलो असतो. म्हणून ही पद्धत इथे वापरू नका. आपल्याला वापरायची पद्धत काय आहे ते समजून घ्या. या सर्वांमध्ये पाचचा तिसरा कॉमन आहे. आपण पाचचा तिसरा बाहेर काढून घेऊ. बाहेर काढल्याच्या नंतर या इथला सगळा पाचचा तिसरा बाहेर निघाला, इथं पाच एक उरतो, इथं निघाला पाचचा पहिला उरतो, इथून गेला पाचचा दुसरा उरतो, इथून गेला तर पाचचा तिसरा उरतो. हे सगळं पाचच्या वरच्या सिरीज मध्ये ओपन राहील, हे सगळा भाग तिथून निघून जाईल. मला खालच्या सिरीज मध्ये पाचचा पहिला बाहेर काढायचा आहे, खाली शिल्लक राहील एक, पाचचा पहिला, पाचचा दुसरा आणि पाचचा तिसरा. आणि हा कंस जो आहे विद्यार्थ्यांनो, हा कंस कॅन्सल होईल. हे बेसिक कन्सेप्ट आहे. काही विद्यार्थी आहेत ज्या लोकांनी हे बेसिक कन्सेप्ट माहिती नसतात आणि आपण भलत्याच पद्धतीने सोडून सोपा प्रश्न चुकवण्याचा प्रयत्न करतो. पाचचा तिसरा आणि पाचचा पहिला, पाचचा पहिला मधून पाचचा पहिला कटला, वरती राहिला पाचचा दुसरा आणि पाचचा दुसरा म्हणजेच किती, पंचवीस. अशा पद्धतीने आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे. अतिशय सोप्या पद्धतीचा हा प्रश्न आहे, पण तुम्हाला जर कन्सेप्ट माहिती असला तर, नाहीतर आपण हा प्रश्न सोडवू शकत नाही. ट्रिक्सचा वापर करायचा झाला तर फक्त एवढे दोन जे काही दिसतात हे दोन इकडे साईडला मांडा आणि बस त्यांना सोडून घ्या. हा झाला तुमचा ट्रिक्सचा भाग. या ट्रिक्स पेक्षा पण बेसिक कन्सेप्ट महत्वाचा आहे. हे पेपरमध्ये तुम्हाला एक मार्क देऊन जाईल, पण आपल्याला बेसिक कन्सेप्ट पण त्यामधला माहिती असला पाहिजे. म्हणून यानुसार बेसिक कन्सेप्ट नुसार तुम्हाला ते असं सोडवायचं आहे. नाहीतर मग शॉर्टकटचा वापर करायचा असेल तर पहिले दोघ जण घ्या आणि ह्या पहिल्या दोघांना आपण जसं सॉल्व्ह करतो, जसं तो कॅन्सल होतो तसंच तो कॅन्सल तुम्हाला करायचा आहे, म्हणजे आपल्याला फायनली त्यांचं उत्तर मिळून जातं. शेवटचा प्रश्न सेम याच भागावर आधारित असणारा प्रश्न. इथे तुम्हाला दिसते एक दोन तीन चार, एक दोन तीन चार वरती पण तेवढ्याच वेळा घेतलेले आहे. बस यांच्या दोघांचं काय करायचंय तुम्हाला, सहाचा तिसरा आणि खाली सहाचा दुसरा, म्हणजे सहा गुणिले सहा गुणिले सहा खाली सहा गुणिले सहा, सहा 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 कॅन्सल होईल, शिल्लक उरतो खाली सहा. याचं उत्तर फायनली काय आहे तर सहा आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे. तर या माध्यमातून आपण भाग क्रमांक दोन घातांकामध्ये असणारे सर्व जे काही प्रश्न आहेत नियमानुसार असणारा भाग हा कंप्लीट केलेला आहे. ऑनलाईन माध्यमामध्ये आपण ऑनलाईनच्या बॅचमध्ये तो सर्व अतिशय डिटेल्स मध्ये बेसिक ते ऍडव्हान्स असा हा भाग असणार आहे. प्रत्येक टॉपिक कन्सेप्ट यावर आधारित असणारे उदाहरण हे सर्व आपलं होऊन जाईल. त्याकरता तुम्हाला भारती करिअर अकॅडमी जालना या ऍपवरती जाऊन ऍप डाउनलोड करायचा आहे. तसेच त्यामध्ये नऊशे प्रश्नांची टेस्ट आहे विद्यार्थ्यांनो, पोलीस भरतीच्या दृष्टीने अतिशय महत्वाची आहे. सध्या त्याची फीस फक्त तीस रुपये आहे. यामध्ये अठरा पेपर आहेत, अठरा पेपर आहेत पोलीस भरतीच्या पद्धतीने डिझाईन केलेले, ज्यामध्ये पन्नास प्रश्न गणित बुद्धिमत्तावरून घेतलेले आहेत. असे जवळपास अठरा पेपर आहेत, म्हणजे तुमचे नऊशे प्रश्नांची टेस्ट आहे आणि नऊशे प्रश्न फक्त तुम्हाला तीस रुपयामध्ये मिळणार आहे. काही अडचणी आल्यास त्यामध्ये तुम्हाला तर प्रत्येक प्रश्न हा ऑनलाईन पद्धतीने ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या स्वरूपामध्ये तुम्हाला आम्ही तो एक्सप्लेन करून देणार आहोत, पण तो फक्त आपल्या ऍप वरती असणार हे लक्षात घ्या.
फक्त कशावरती असणार आहे? आपल्या ऍपवरती. त्यामुळं तुम्हाला ती टेस्ट सिरीज जॉईन करायची आहे. तसेच ऍडव्हान्स टेस्ट मध्ये सुद्धा तुम्ही तिथे पाहू शकता, जे विद्यार्थी ऍडव्हान्स टेस्ट घ्यायचे आहे ती फक्त नऊ रुपयाची टेस्ट आहे, ज्यामध्ये तुम्हाला दोनशे प्रश्न सॉल्व्ह करायला मिळतील. त्याचे सुद्धा विश्लेषण तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचं विश्लेषण सुद्धा तुम्हाला आम्ही ऑनलाईनच्या माध्यमातून देणार आहोत. म्हणून लवकरात लवकर टेस्ट सिरीज जॉईन करून घ्या, जेणेकरून त्याची फीस वाढणार नाही. फीसच्या अगोदर, वाढायच्या अगोदर तुम्ही ती टेस्ट सिरीज जॉईन करून घ्यावी. नोट्स करता जे काही टेलिग्रामचे चॅनल आहे, हे टेलिग्रामचे चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. एम एच एकवीस भारती सर जालना या नावानं हे चॅनल आहे आणि युट्यूब पण आहे तुमचं भारती अकॅडमी, भारती अकॅडमी किंवा भारती सर जालना जरी केलं तरी तुम्हाला चॅनल मिळून जाईल, ज्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या स्वरूपामध्ये उपलब्ध असू. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.